सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
वंदनेचा दुसरा भाग जो आहे तो धम्मोपदेशन. तेव्हा या धम्मोपदेशनासाठी मी भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा शहराचे अध्यक्ष आदरणीय गेडाम साहेब यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यामध्ये आपलं धम्मोपदेशन
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दररविवारची वंदना आज पंचशील बुद्धविहार दाभा या ठिकाणी खूप आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न झालेली आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे वार्डातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, लहान बालबालिका, या सर्वांना पुन्हा एकदा माझा मैत्रीपूर्वक जय भीम. जय भीम. नुकतीच चैत्र पौर्णिमा झालेली आहे. भगवान बुद्धाच्या कालखंडामध्ये सर्वच पौर्णिमांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे ही पौर्णिमा जी आहे चैत्र पौर्णिमा, हिलाही खूप असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण या पौर्णिमेला सुजाताचे खीरदान हा महत्त्वपूर्ण विषय या चैत्र पौर्णिमेला झालेला आहे. सिद्धार्थ गौतमानं गृहत्याग केल्यानंतर जवळपास 6 वर्षाच्या शेवटी शेवटी शेवटपर्यंत त्यांनी ती तपश्चर्या केली. सुरुवातीला गृहत्याग केल्यानंतर ते योगिनीच्या आश्रमात गेले, उदक रामपुत्ताकडे गेले, भृगु ऋषीच्या आश्रमामध्ये गेले. हे सुद्धा घटना ह्या पौर्णिमेच्या दिवशी आहे. भृगु ऋषीच्या आश्रमामध्ये त्यांची भेट आहे, उदक रामपुत्ताच्या आश्रमामध्ये त्यांची भेट आहे. ह्या सुद्धा भेटी चैत्र पौर्णिमेलाच आहे.
भगवंतांनी सिद्धार्थ गौतमांनी 6 वर्षापर्यंत आपला त्यांनी म्हणजे कोणाकडून आपण काय घेऊ शकतो, कोणाकडून आपल्याला जो मार्ग आपल्याला पाहिजे आहे, ज्यांनी ठाणलं होतं, विचार केला होता, संकल्प केला होता की मी दुःखमुक्तीचा मार्ग शोधून काढेल आणि कोणाकडून काय भेटू शकते, म्हणून ते त्यांनी जेवढे त्यांच्या मार्गामध्ये जे येणारे तपस्वी आहेत, ऋषी आहेत, मुनी आहेत, त्या सर्वांची त्यांनी भेट घेतली आणि त्यांचे जे जे काही विषय आहेत ते ते त्यांनी सगळे तपासून पाहिले. तेव्हा त्यांना कोणामध्येच काही असं विशेष असं वाटलेलं नाही की हे आपल्याला आपल्या कामी येईल म्हणून. शेवटी ते या थराला येऊन पोहोचले. त्यांची तपश्चर्या इतकी उग्र झाली, इतकं क्लेशमय जीवन ते जगले की त्यांच्या शरीरावर मांस म्हणजे राहिलंच नाही, नुसता हाडाचा सापळा झाला. आणि अशामध्ये ते सुजाताच्या गावी आले आणि तिथे त्यांनी तो बोधिवृक्ष, आपला वटवृक्ष पाहिला आणि त्या वटवृक्षाच्या खाली ते बसले. आता वटवृक्षाची ख्याती अशी होती की वटवृक्षाला ज्याप्रमाणे आपण काही मागितलं तर तो वटवृक्ष आपली मनोकामना पूर्ण करतो, असे त्या वटवृक्षाची तेव्हा ख्याती होती. तर असा सुजातेनं सुद्धा त्यावेळेस नवस केला की मला माझ्या मनासारखा जर समजा पती मिळाला म्हणा किंवा मला जर पुत्रप्राप्ती झाली तर मी दुधाची खीर अर्पण करीन. अशा प्रकारे तिचाही एक नवस असल्यासारखा तिची मनोकामना होती. तर तिची ती मनोकामना पूर्ण झाली. आता भगवंत त्या सिद्धार्थ गौतम त्या वटवृक्षाखाली जेव्हा येऊन बसले तेव्हा त्यांच्या अंगावर मांस म्हणजे नव्हतं, नुसता हाडाचा सापळा झालेला होता. ते आपण लोकांनी बघितलेलं आहे ते ठिकाण. त्या ठिकाणावर ज्या ठिकाणी जिथे कावडांना लोक नेतात, असे ते कावड नेतात की नाही, कावड डोंगेश्वरी. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी भगवंत जेव्हा बसले त्या वटवृक्षाखाली आणि तिचा नवस पूर्ण झाला, तेव्हा तो नवस फेडायचा म्हणून तिने तिच्या दासीला पाठवून दिलं की म्हणजे जा त्या वटवृक्षाच्या खालची, बाई गडबड ना करू, वटवृक्षाच्या खालची जागा तू साफ करून घे. अशा प्रकारचं तिने तिच्या दासीला सांगितलं आणि त्याप्रमाणे तिची दासी त्या वटवृक्षाखाली जेव्हा गेली, परंतु त्या वटवृक्षाखाली साक्षात सिद्धार्थ गौतम त्या ठिकाणी बसलेले आहेत.
तर सिद्धार्थ गौतम बसले म्हणजे ते सिद्धार्थ गौतमाच्या अंगावर मांस नसल्यामुळे तिला जसं भीती वाटली आणि ती मागच्या वापस गेली. आणि ती सुजाताला सांगते की म्हणते तिथं कोणतरी दुसरंच कोणतरी बसलेलं आहे. म्हणून ती सुजातासोबत ती पुन्हा वापस आली. खीर घेऊन जेव्हा ते आल्या तेव्हा सुजातेनं जेव्हा ते दृश्य पाहिलं त्या वटवृक्षाखालचं, तेव्हा तिला वाटलं की इथे तर साक्षात जशी काही एखादी देवता अवतरली आहे का असं तिला वाटलं. आणि हे शब्द नेमके सिद्धार्थ गौतमाने हेरून घेतले आणि सिद्धार्थ गौतमाने म्हटलं की म्हणजे सुजाता, औरस पुत्रा हो, याच्यापेक्षा दुसरं मी कोणीच नाही. दुःखमुक्तीच्या मार्गाच्या शोधासाठी मी गृहत्याग केलेला आहे. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमानं सुजातेला सांगितलं. तेव्हा सुजाता सिद्धार्थ गौतमाला तिने आणलेली जी खीर आहे ती खीर अर्पण करते आणि तसं वचन घेते की जेव्हा तुमचा संकल्प पूर्ण होईल, जेव्हा तुमचं ध्येय पूर्ण होईल, उद्दिष्ट पूर्ण होईल, तेव्हा तुम्ही मला पुन्हा माझ्या राज्यामध्ये याल आणि मला भेटाल. तर अशा प्रकारे ती सिद्धार्थ गौतमाचं वचन घेते आणि तिथून सिद्धार्थ गौतम मग समोरच्या मार्गाला लागतात. आणि तो जो खीर घेण्याचा जो स्वीकारण्याचा जो दिवस आहे हा पण इथं फोटो लागलेला आहे. तर तो दिवस आहे चैत्र पौर्णिमेचा. आणि तिथून मग सिद्धार्थ गौतमानं ते खीर घेतल्यानंतर सिद्धार्थ गौतम त्या निरंजना नदीमध्ये गेले. तिथे ते 49 घाटामध्ये ते पात्रातली ती खीर खाल्ली. खीर खाल्ल्यानंतर ते पात्र त्यांनी नदीमध्ये सोडलं आणि संकल्प केला की मला जर ज्ञानप्राप्ती व्हायची असेल तर हे पात्र उलट्या दिशेने जाईल, अन्यथा ते सरळ दिशेने जाईल. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमानं संकल्प केला आणि ते पात्र नदीच्या प्रवाहामध्ये सोडलं. आता खरोखर ते पात्र कसं गेलं, उलटं गेलं किंवा नाही गेलं, आता ह्या दोन्ही गोष्टी यामध्ये आहे. आणि ही गोष्ट वाचकांना जास्त करून खास करून ही चमत्कारिक गोष्ट वाटते की हे कसं काय बा पात्र उलट्या नदीतून उलट्या प्रवाहानं वाहत जाऊ शकते. वाटते की नाही असं? वाटते ना, चमत्कारिक वाटते की नाही? कोणताही माणूस त्या ठिकाणी उठून उभा होऊ शकतो. परंतु भगवान बुद्धाचा, सिद्धार्थ गौतमाचा उद्देश तो नव्हता. त्या पात्राचा उद्देश तो सांगण्याचा नव्हता. त्यांचा फक्त तो काय म्हणा त्याला एक आता तो शब्द येत नाही, पण तो त्यांचा तो एक प्रकारचा तो म्हणजे त्यांनी समजून घेतलेला तो हे आहे, परंतु त्यांचा उद्देश हा होता त्यामागचा की माझा जो धम्म आहे, हा माझा जो धम्म मार्ग असेल, हा मार्ग ज्याप्रमाणे आता भगवान बुद्धांनी हा जो शोधून काढला, हा बौद्ध धर्म समजा किंवा हा धम्म मार्ग हा सगळ्यासाठी शोधून काढला, परंतु अपनावणारे किंवा अनुसरण करणारे फक्त आपले लोक आहेत. पण भगवान बुद्धाचा विचार असा होता किंवा त्यांचं मत असं होतं की हा जो मार्ग आहे, हा मार्ग या जगामध्ये जेवढेही काही लोक आहेत, जेवढे जाती धर्माचे पंथाचे जेवढेही काही लोक असतील, ते लोक या धम्माचं अनुसरण करतील. म्हणजे पात्र कुणीकडे गेला तर हे लक्षात घ्या. आता हे पात्र कसं गेलं? उलटं गेलं. जर समजा आपले लोक तर आपण तर अनुसरणच करत आहोत, परंतु इतर लोकांनी जर त्याचं अनुसरण करणे म्हणजे काय झालं? हे पात्र उलटं झालंय. हेच सिद्धार्थ गौतमाला त्या ठिकाणी खरं सांगायचं होतं आणि तोच त्याचा अर्थ आहे खरा पाहिला तर. तर अशा प्रकारे ते पात्र उलट्या प्रवाहानं वाहत गेलं म्हणा, किंवा हा त्यांचा तो संकल्प, तिथून त्यांनी ती खीर घेतल्यानंतर त्या रात्री त्यांना पाच स्वप्न पडली. पाच स्वप्न पडली, त्या पाच स्वप्नाचा अर्थही त्यांनी लावला की मला नक्की ज्ञानप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आता ते स्वप्नसुद्धा तुम्हाला तेवढे सांगून देतो आणि बंद करतो. तर स्वप्न, सिद्धार्थ गौतम असे झोपलेले आहेत, झोपले आहेत. आता झोपले असे ते पहा, चार बाजूला चार समुद्र, दोन पाय असे आहेत आणि दोन पाय आपल्या दोन हात असे आहेत आणि मुंडकं. आता चार समुद्राकडे चार पाय आहेत त्यांचे, लक्षात घ्या. चार समुद्राकडे त्यांचे चार, आपल्या चार, दोन हात आणि दोन पाय आहेत आणि मुंडकं, मुंडक्यामध्ये काय आहे त्यांच्या? हिमालय पर्वताची उशी आहे. हे सिद्धार्थ गौतम स्वप्न पहा, त्यांना ते स्वप्न पडलं की ही चार समुद्र आणि हिमालय पर्वत, हिमालय पर्वताची उशी. तर अशा प्रकारे ते झोपलेले आहेत आणि झोपले असताना त्यांच्या बोंबलीतून झाड निघालं, बेंबीतून झाड निघालं आणि ते झाड कुठे गेलं? एकदम अंतरिक्षामध्ये गेलं, आकाशात एकदम. तर ते स्वप्न त्यांना पडलं की मी या पद्धतीचा झोपला हो आणि हिमालय पर्वताची उशी आहे आणि बोंबलीतून झाड निघालेलं आहे. तर अशा प्रकारे हे त्यांचं पहिलं स्वप्न आहे. त्यांनी त्या स्वप्नाचा अर्थ असा लावला की मला नक्कीच मला धम्मज्ञान आल्याशिवाय राहणार नाही, त्या बोधी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या बोधीचं अनुसरण ह्या अंतरिक्षापर्यंत, पृथ्वीपासून तर अंतरिक्षापर्यंत त्याच्या अनुसरण केल्याशिवाय राहणार नाही. हा सिद्धार्थ गौतमानं पहिला त्या स्वप्नाचा अर्थ लावला. दुसरं सिद्धार्थ गौतमाचं स्वप्न आहे.
सिनाच्या पर्वतावर.
हा?
सिनाच्या पर्वतावर. पर्वतावरून चालत होते.
पर्वतावरून आहे?
पर्वतावरून चालत होते, त्यांच्या पायाला चिखल लागला नाही.
हो, पाचवं स्वप्न आहे ते. सांगून देतो मी. आठवत जसं आठवत तसं. पहा, एक स्वप्न त्यांचं असं आहे की असे जमिनीवर चालत आहे, जमिनीवर चालत आहे, परंतु चालता चालता मात्र त्यांच्या पायाला धूळ बिलकुल स्पर्श करत नाही. त्यांचा पाय असा जमिनीवर टेकत नाही. ते हवेत चालत आहे. कसे चालत आहेत ते? हवेत चालत आहे. आता हे हवेत का चालत आहे की त्यांनी त्याचा अर्थ असा लावला की मी या पद्धतीचा या हवेमध्ये कसा चालत आहो की माझा पाय पृथ्वीवर का टेकत नाही. तर त्या स्वप्नाचा अर्थ सिद्धार्थ गौतमानं असा लावला की ही जी पृथ्वी आहे, ही पृथ्वी म्हणजे सगळी घाणीनं बरबटलेली आहे. ही पृथ्वी कशी आहे? ती सगळी ती घाणीनं बरबटलेली आहे. त्यामुळे माझा पाय या पृथ्वी तलावर, या पृथ्वीवर पडू शकत नाही. अशा प्रकारे त्या स्वप्नाचा अर्थ सिद्धार्थ गौतमानं लावला आणि सिद्धार्थ गौतमानं अंदाज केला की नाही, मला ज्ञान प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि या पृथ्वी तलावर हा धम्म सगळे लोक, म्हणजे सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक अनुसरण केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे हे दुसरं स्वप्न त्यांचं होतं. आता पाच तीन स्वप्न मला आठवण येणार आहे.
राहू द्या.
मोठे म्हणजे खूप याचे स्वप्न आहेत ते. तर अशा प्रकारे सिद्धार्थ गौतमाने ते पाच स्वप्न पडले. त्या स्वप्नाचा अर्थही सिद्धार्थ गौतमानं अशा प्रकारे लावला की मला नक्की ज्ञान प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तिथून मग दुसऱ्या दिवशी उठून त्यांनी निघाले आणि बुद्धगयेच्या दिशेने गेल्याच्या नंतर ते बुद्धगयेमध्ये गेले. तिथं त्यांनी बोधिवृक्ष बघितला. बोधिवृक्षाच्या खाली पूर्व दिशेची निवड केली आणि तिथे बसले. आणि बसल्याच्या नंतर त्यांनी संकल्प केला की आसन ग्रहण केलं आणि म्हटलं की जोपर्यंत आता माझ्या शरीरामध्ये जेवढे काही रक्ताचे थेंब असतील, हाड मांस असेल, तोपर्यंत मी ही मला माझा जो उद्दिष्ट आहे, माझा जो संकल्प आहे, जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी ही जागा सोडणार नाही किंवा आसन सोडणार नाही. अशा प्रकारचा संकल्प त्यांनी त्या ठिकाणी त्या बोधिवृक्षाखाली केला. आणि खरोखर 4 आठवड्याच्या नंतर सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली. म्हणजे अशा प्रकारे ही सुजाताचं खीरदान, कारण भगवान बुद्धाच्या जीवनामध्ये हे भोजन अत्यंत महत्त्वाचे आहे की एका भोजनानं सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती झाली.
सिद्धार्थाच्या भोजनानं सिद्धार्थ गौतमाला ज्ञान प्राप्ती झाली आणि दुसरा भोजन जे आहे त्या दुसऱ्या भोजनानं सिद्धार्थ गौतमाला, भगवान बुद्धाला महापरिनिर्वाण प्राप्त झालं. ते कोणाचं भोजन आहे? चुंद नावाच्या लोहाराचं भोजन आहे. अशा प्रकारे या दोन्ही भोजनांना अत्यंत महत्व आहे. तर अशा प्रकारे ही भगवान बुद्धाची किंवा सिद्धार्थ गौतमाची आजची जी मुख्य घटना आहे, ही घटना म्हणजे खरोखर ही सुजातेचं किरदान, हे किरदान हे आजच्या पौर्णिमेला झालेलं आहे. तर अशा प्रकारे ही घटना दुरून आता तितके तिथं सांगितली तर ते तुम्हाला पटत नाही, परंतु थोडीशी त्यासाठी दुरून आणखी दुरून आणखी थोडीशी दूर न्यायला लागते, तेव्हा ते आपल्या थोडीशी डोक्यात बसते. त्यासाठी थोडंसं मी तुम्हाला लांबवण्याचा प्रयत्न केला किंवा लांबलं तरी पण तुम्ही ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. साधू, साधू, साधू. सावधान.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्म ध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्री फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा जय भीम. साधू.
साधू. कुठं यायचं?